भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील यांनी निंभोरे येथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केले अभिवादन. 6 डिसेंबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निधन झाले. त्यावेळी मुंबई येथील दादर चौपाटीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पार्थिव देहाचे अंत्यसंस्कार करण्यात आले होते. त्यामुळे ही भूमी चैत्यभूमी या नावाने ओळखली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंत्यसंस्काराच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभरातील अनेक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी त्यावेळच्या भीमसैनिकांनी आपल्या आपल्या गावी घेऊन गेले होते. त्या अस्थी त्यांनी आपापल्या गावांमध्ये त्याचं जतन करून ठेवण्यात आलं आहे. अशाच पद्धतीनं फलटण तालुक्यातील निंभोरे या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी अतिशय सुरक्षित पद्धतीनं या ठिकाणी बुद्धविहारामध्ये ठेवण्यात आले आहेत. दरवर्षी 14 एप्रिल व 6 डिसेंबर बुद्ध पौर्णिमे दिवशी या अस्थि कलशाचं दर्शन अनेक लोक घेत असतात आणि बाबासाहेबांच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करत असतात. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त फलटण येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व त्यांना अभिवादन करून निंभोरे या ठिकाणी जाऊन आमदार सचिन पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशाचं दर्शन घेतलं. त्यावेळी बोलताना ते म्हणाले की निंभोरे या ठिकाणी मिनी चैत्यभूमी जे प्रस्तावित स्मारक आहे, या स्मारकासाठी मी निधी कमी पडू देणार नाही.
डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्यांच्या पुतळ्यास आज विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर इथं ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांच्या अस्थी आहेत त्यांना सुद्धा मी विनम्र अभिवादन केलं. आणि महाराष्ट्रात फक्त आपल्या निंभोरे गावीच त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आहेत. आणि या ठिकाणी आता जसं राजाभाऊंनी सांगितलं की मिनी चैत्यभूमी, अतिशय सुंदर असं आपण चैत्यभूमी इथं करू, असा मी फलटण कोरेगाव विधानसभा या प्रतिनिधी म्हणून मी आज जाहीर करतो की निश्चितपणानं मी प्रयत्न करून इथं चांगल्या पद्धतीची एक इमारत आणि चांगली चैत्यभूमी असं एक सुंदर मंदिर आपण इथं तयार करू, एवढाच शब्द या निमित्तानं देतो. आणि बाकी सर्वच माझ्या बौद्ध बांधवांना मी अभिवादन करतो. त्याच पद्धतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनाही मनापासून अभिवादन करतो आणि थांबतो.
गेल्या 15-20 वर्षापासून आम्ही या ठिकाणी फलटण असेल किंवा फलटण तालुक्यातून सर्व बौद्ध समाज प्रीती या ठिकाणी प्रति चैत्यभूमी म्हणून निंभोरे या गावामध्ये आम्ही येतो आणि कार्यकर्त्यांनी, ज्या भीमसैनिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेबांची जे अस्थी आहेत त्या आपल्या जीवापेक्षा जास्त पद्धतीनं जपून ठेवलेले आहेत ते निंभोरे गावामध्ये. आणि पहिलेच आमदार असतील की या ठिकाणी निंभोरे गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. तर त्याचबरोबर टाळ्या नका वाजवू, टाळ्या नका वाजवू. आज आपला दुःखाचा दिवस आहे, परंतु या ठिकाणी दुःखाच्या दिवशी दिनी काम सांगणं मला योग्य वाटणार नाही, परंतु एक सांगितलं काकांनी की समस्त तालुका आणि संपूर्ण शहर यांच्या वतीने साहेब विनंती आहे की कमीत कमी आम्हाला या ठिकाणी 2 कोटी रुपयाची इमारत आपल्या निधीतून बांधून मिळावी आणि तो शब्द आम्हाला तुम्ही या ठिकाणी द्यावा. या साहेबांनी शब्द दिलेलाच आहे, तर 2 कोटीची इमारत आणि त्याच्यापेक्षाही 3 कोटीपर्यंत साहेबांनी शब्द दिलेला आहे, काय जी लागेल ते.
दिलाच आहे अगोदर. 2 कोटी किंवा 3 कोटी,
तर त्याचबरोबर साहेबांच्या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.